नमस्कार. उत्तरायण अभिवाचन भाग चौदा, सवै हिंदू रीतिस्मृतः. सनातन वैदिक हिंदू धर्म हा जगातील सर्वात प्राचीन धर्म आहे. हिंदू धर्म ही जीवनपद्धती आहे. विविध उपासना पद्धती, मतपंथ, संप्रदाय आणि दर्शन यांचा समुच्चय असे हिंदू धर्माचे वर्णन आपल्याला करता येईल. लोकसंख्येचा विचार केल्यास हिंदू धर्म जगातील तिसरा सर्वात मोठा धर्म आहे. हिंदू कुणास म्हणावे? ज्याला भगवद्गीता, रामायण, महाभारत माहीत आहे त्याला? पण हा निकष लावल्यास असे लक्षात येईल की बहुसंख्य हिंदू समाज या व्याख्येच्या बाहेर राहील. पण गीता, रामायण, महाभारत माहिती नसूनही दररोज नित्यनियमाने पूजा अर्चा करणारा समाज स्वतःला हिंदू म्हणवतो. आता हिंदू समाजात असेही लोक आहेत की जे अगदी क्वचित देवळात जातात, पण तरी देखील ते हिंदू आहेत. आता आणखी एक वर्ग, क्लास या अर्थाने, हिंदू धर्मात आहे पण परमेश्वर मानत नाही, तरी देखील तो हिंदू आहे. आहे ना गंमत? ऋग्वेदातील बृहस्पती आगमानुसार हिमालयम समारभ्य यावत इंदू सरोवरम तम देवनिर्मितम देशम हिंदुस्थानम प्रचक्षते. हिमालय पर्वतापासून प्रारंभ होऊन भारतीय महासागरापर्यंत म्हणजे इंदू महासागरापर्यंत ईश्वरनिर्मित देशाला हिंदुस्थान म्हणतात. हिंदुस्थान हे तेच राष्ट्र आहे जिथे वेळोवेळी ईश्वराला देखील अवतार घ्यावा लागतो. विष्णू पुराणानुसार विश्वातील आदी सभ्यता असलेला हा देश भारत असून ज्याचा विस्तार उत्तरेत हिमालय आणि इथे राहणारी संतती ही भारतीय आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी हिंदूंची अजून एक सरळ सोपी व्याख्या केली आहे. आ सिंधू सिंधूपर्यंता यस्य भारतभूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदू रीतिस्मृतः. अर्थात सिंधू नदीपासून हिंद महासागरापर्यंत पसरलेल्या या भूमीला जी व्यक्ती आपली पितृभूमी किंवा पुण्यभूमी मानते ती हिंदू आहे. म्हणजे अशी कोणतीही व्यक्ती जी कोणत्याही मतपंथ संप्रदायाला मानणारी असो वा नसो, जी या धर्मात आहे अथवा नाही, ती देखील हिंदू आहे.
ज्येष्ठ विचारवंत श्रद्धेय मा गो वैद्य यांचे याविषयीचे विवेचन सर्वांनी मुळातून वाचायला हवे. अन्य धर्मात एक ग्रंथ, एक ईश्वर, एक पूजा पद्धती असे चित्र आहे, मात्र हिंदू धर्मात तसे नाही. तुम्ही आस्तिक असा, नास्तिक असा, तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेऊ शकता. अर्थात हिंदुत्व हिंदुइझम किंवा हिंदूवाद नाही. हिंदुत्व हे भारतीय सनातन वैदिक जीवनपद्धतीचे कृतिरूप आचरण आहे. आचार, विचार, उच्चार. भारतीय चिंतनानुसार ज्याला धर्म म्हणतात ते इंग्रजीमधील रिलिजन या शब्दापेक्षा अगदी निराळे आहे. इस्लाम किंवा ईसाई मतावलंबी लोकांचे चिंतन हे आपल्या हिंदू धर्माच्या व्याख्येच्या अगदी उलट आहे. भारतवर्ष, आर्यावर्त, भारत, हिंदुस्थान या भूभागातील सण, उत्सव, परंपरा, लोकोत्सव, गीत, अनुष्ठान, यज्ञ, याग, व्यवहार, बोलीभाषा, एकूणच लोकव्यवहार बघितला तर प्रत्येक बाबतीत भारतीयता म्हणजे हिंदुत्व याचीच छाप दिसते. भारत हे विश्वातील एकमेव प्रागैतिहासिक राष्ट्र आहे जे आपली चिरपुरातन संस्कृती आजही नित्यनूतन अवस्थेत टिकून वर्धिष्णू करीत आहे. भारताला हे कसे काय शक्य झाले याचा पश्चिमेतील विचारक आजही शोध घेतात. एका प्रसिद्ध गीतानुसार यूनान मिस्र रोमा मिट गए सब जहाँ से, कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. ही हस्ती काय आहे? तर जगातील अनेक प्राचीन संस्कृती, सभ्यता, देश आले आणि गेले, परंतु भारत आणि भारतीय संस्कृती आजही वैचारिक किंवा टोळ्यांच्या प्रत्यक्ष आक्रमणानंतरही खचून न जाता उभी राहिली. याचे कारण काय? कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. यामधील कुछ बात काय आहे? ती बात म्हणजे सवै हिंदू रीती स्मृतः हे शाश्वत चिंतन आहे. भारताच्या एकात्मतेचे सूत्र ज्या देवी देवता आणि परंपरेच्या श्रद्धा आणि सद्भावना यामध्ये गुंफले गेले ती सत्य सनातन वैदिक अनुभूती म्हणजेच भारतीय संस्कृती आहे. भारतीय संस्कृतीचे अद्भुत वैशिष्ट्य असे की हिंदू धर्म आणि संस्कृतीच्या प्रतीकांवर श्रद्धा ठेवल्यास आपण सहजच संपूर्ण भारताच्या चितीसोबत समरस होऊन जातो. काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते कामरूप असे एकसूत्री समन्वयी भारताचे रूप म्हणजेच भारतीय आत्मतत्व होय. भारतीय तत्त्वज्ञानाने त्यावर आधारित समाजरचनेने या समन्वयाचे आत्मतत्व जोपासले आहे. एकात्म मानवदर्शन प्रणेता पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी या आत्मतत्वाचे वर्णन राष्ट्रीय चिती या शब्दात केले आहे. प्राचीन काळापासून वेद आणि पुराणातून प्रेरणा घेऊन आपल्या प्राणप्रिय मातृभूमीच्या रक्षणासाठी हिंदू समाजाने एकजुटीने लढा दिला आहे. आसेतू हिमाचल पसरलेल्या भारतातील समाजात शतकानुशतके स्फुल्लिंग चेतवण्याचे काम हीच राष्ट्रीय चिती करत आहे. संस्कृती सबकी एक चिरंतन, खून रगों में हिंदू है, विराट सागर समाज अपना, हम सब इसके बिंदू है. हिंदू भाग्यभूषण स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा हा महामंत्र आसमंतात आपण सारे निनादूया. सवै हिंदू रीतिस्मृतः, सवै हिंदू रीतिस्मृतः. पुन्हा भेटूया उत्तरायणाच्या पंधराव्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.